काय गसावी दोन ताट कशा पाई राधा येणार आहे जेवायला म्हणजे त्या सोनाराचे सोनू आहे सो का वय माझी मैत्री अगं तीचा नवरा तर सकाळी साफ चावून सा मिळाला की सती जाणार आहे म्हण ती सती सती म्हणजे अगेन डाक देताना नवऱ्या संगत चितेवर बायकोला बी बशिवतात म्हणजे राधाला जिवंत झाला बैसावी प्रथाच आहे बघ तशी हे ये थांबवता था येणार नाही धर्माच्या विरोधात कोण जाणार दा आहे प्रथा थांबवता था येणार नाही काय म्हणा आता कोतवालच काय ते करू शकत अगं कुठं निघाला त्याग आई तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी मुहूर्ताची वेळ झाली वेळ झाली सतीमातेला अग्निवेदीवर चढवा माझी मैत्री साठी जाणार नाही देवशे पाटील सांभाळा लेखीला लाड घरी इथं नाही शास्त्री बुवा ला <laughs>

वर्दी कोणी दिली शास्त्री ताबडतोब थांब वे कायदे सती प्रथा बंदी माहिती आहे ना जबबा सावित्री पापाची धनी सिर तू जर का जो वाचवना पाप आहे तर ते पाप मान्य हाय मला दिली सशा सावित्रीबाई ज्योतिराव फुले पाच जानेवारी पासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता स्टार प्रवाहवर